हाय, नमस्कार. तर नुसता मित्रांनो काय होतं, ताण येतोय डोक्यावर. ताण येतोय म्हणजे भरपूर असं डोकं टेन्शनमध्ये आहे माझं. कारण की अजून जर कुठलं कुठलं जर राहिलं असलं की आई तर घालवली मी, ही तर झालंय देशोधडीच झालंय की आता हे काही तर तिथं राहिलंय का? अख्ख्या जगात महाराष्ट्रात झालं, चौकट झालं, आता का राहिलंय कुठं? अजून काय काय असलं तर ते पण मग हे करा. कारण की माझं अस्तित्व यात काहीच नाही. पहिल्यापासून जे मी जे आलो आहे ना ते नुसत्या लांड्या लबाडी हे असलंच करत आलो आहे. समजा जे कमी होलंय ना ते परपंच म्हणते ना, परपंच ते परपंच मी केलेला नाही, त्याचा त्याचा आणलाय लुटून, नुसता फसवून लुटून. आणि पैशाचं तर काय बोलू नका, पैसा म्हणजे माझा जीव की प्राणच आहे. असं कोणाकडे जरी दिसलं तरी माझ्या तळपायाच्या मस्तकाला जाते, कवा माझ्याकडे येते, कवा माझ्याकडे येते, हे असं चालू आहे माझं. आणि कसं आहे, भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की आता राजाला टेन्शन येत असेल, की टेन्शन घेत असेल, कारण की दवाखान्यात जे चाळीस दिवस होता त्याचं त्याला पैसे पाहिजे असतात. तर एकदम बरोबर बोलला, म्हणजे तुम्ही बोलताय त्यात कुठलं चुकीचं नाही, माझी मान्यताच आहे, हाय बरोबरच आहे. मला चाळीस दिवस दवाखान्यात राहिलो होतो म्हणल्यानंतर माझ्या कशासाठी राहिलो होतो मी तिथं, माझ्या स्वतःसाठी राहिलो होतो. त्याच्यामुळं कसं आहे, आता तुम्ही जे बोलायचं आणि त्याला आपलं होय म्हणूनच प्रत्युत्तर येणार आहे. आणि कसं आहे, मी काय आईच्या पोटी जन्मच घेतला नाही, कारण की तिला संपवली म्हणजे मी काय पोटी तिचा जन्म घेतला नाही, मी नव्हतोच. म्हणजे ही किती जण होते, तिघं जण बहीण भावंड होती आणि मी तर म्हणजे नव्हतो त्यांना माहीत कुठं, मग फुटपाथला पडलेलो ते त्यांनी उचलून आणलं. त्यामुळं आपल्याला कोणाचं काय वाटत नाही, जास्ती घेत नाही मी. जगावलं त्यांनी आणून भाकरी तुकडा घालून केलं, लहानाचं मोठं कष्ट केलं. तर मी काय केलं, पहिल्यापासूनच मी जे केलं ना ते समजे लाडी लाबाडी केली, समजा लुटतच आलो. आणि आता बी काय आहे माहीत आहे का, आता बी तुम्हाला सांगतो सर्व आता आहे तर नाही, तर आता मला कागद तयार करावं लागेल, समजा लुटावं लागेल, हे समजा घरदार ही ही समजा नाव करून घेतलं पाहिजे की माझ्या.
माणसाच्या डोक्यात किती किती टेन्शन द्यायचं ते पण समजलं पाहिजे. आणि कसं आहे, एक तर मी घालवून बसलेलोच आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं अजून कोणाला काही धक्का माझ्यापासून झाला नाही, त्यामुळं आपलं चार हात लांब राहणार आहे मी तर एकटा एकटा. आपल्याला रोजच्याच नाही राहिली मित्रांनो, असं मिळून मिसळून तर राहिलाच नाही आपल्याला. म्हणजे ते माझ्याच्याने तर आता होऊ शकत नाही. रात्रा डोळ्याने काढतोय मी, कारण की कशासाठी काढतोय की आता मला पुढं म्हणजे लय कामं हे करायचे, ते माझ्यापर्यंत आली पाहिजे, ते कसं डोकं लावावं लागेल, कसं काय करावं लागेल, हेच विचार सारखा चालू आहे. मला दुसरा विचार कुठला येत नाही. कारण की आमची आईवडिलाची इस्टेट भरपूर अशी होती, बारकी इस्टेट नव्हती ती. त्यातनं मला कसं आहे, समध्यात ज्यादा हिस्सा आला पाहिजे, त्याच्यामुळं माझी झोप उडालेली आहे. मलाच मिळलं पाहिजे समजा, कोणाला गेलं नाही पाहिजे समजा. अजून किती का आरोप लावायचे तेवढं लावा, तरी आपण काय तुम्हाला म्हणणार नाही. कसं आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं. आणि ज्याने किती जरी केलं ना, कितीही करू द्या मग, तरी त्याचं कधी नाव गोष्ट निघत नसते, त्याला सारखा खालचा दर्जा असतो, कारण की मीठ माजुरी असतं त्याचं. आणि मी एवढं कुणासाठी बी किती बी केलं पण तिथं आपलं काय नाव निघलं नाही, माझी कुठली नाही कुठली बाजू तिथं दावूनच दिलेली आहे. आणि माझ्यापाशी काढायचं म्हणलं तर मिनटा मिनटा गणेश व्हिडिओ काढायचं, एवढं पण माझ्यापाशी आहे ते प्रूफ. काल त्या दवाखान्यात पण फोन केला मी, त्या डॉक्टरला पण बोललो, परत त्याला ऑपरेशन थिएटरपर्यंत नेस्तवर ती सुद्धा माझ्यापाशी व्हिडिओ आहे, ते अजून काय मी अपलोड केलेलं नाही. समजा माझ्यापाशी असतो हो, म्हणजे हाय पण पण कसं आहे, आता झालेलं झालंच आहे. आणि तुम्ही जे म्हणजे मी आता किती सिद्ध व्हायचं नाही मला, आणि सिद्ध होऊन पण काय उपयोगाचं नाही. त्याच्यामुळं तर का नाही, मी आता जागेवर बसल्या जागेवर जरी माझा जीव गेला तर मी मागं सरत नाही, एवढं मी डिप्रेशनमध्येच आहे. आणि कोण माझ्या बी मागं येणार नाही. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही काय काय करत आलाय, चेष्टा मस्करी थट्टा हीच तुम्हाला जमलेली आहे. कारण की तुम्ही बघताय, तुमच्या घरात बसून बघताय, तुम्हाला दिसतंय म्हणून बोलताय. आणि दिसतंय कसं, ते आपलीच माणसं धावते ते, त्याच्यामुळं तुम्ही बोलताय, नाही तर काय बोलायची गरज आहे तुमची तेव्हा. <coughs> जर दिसलंच नसतं तर बोलला असता का तुम्ही? आणि जर खरंच आईची माया असती ना तर मेंदूला रडलो असतो मी. आपल्याला नाही कोणाची माया, आपण जन्मच घेतला नव्हता तर. म्हणून तर आता फटकून राहायचं ठरवलं या. काय असेल ते आपलं आपल्याला बघितलं नाही बघितलं ही माझी मला माहिती आहे. आणि जरा मागलं व्हिडिओ जाऊन बघा, तुम्ही जे ब बघताय बोलताय ना की मागं जरा जावा, मागं फ्लॅशबॅकमध्ये जावा आणि मग बघा तिथं कोणासाठी किती काय केलं, कवा कवा केलं, मग तिथं दिसल. कसं असतं माणसाच्या डोक्यात विचार चालू असतात, त्या विचारातून माणसाच्या डोक्याला किती मोठा सदमा लागेल हे सुद्धा विचार तुम्ही करू शकत नाही. आणि कसं आहे, मी तर हो का आता किती जरी केलं तरी मी तर मी लय मोठा म्हणजे गुन्हेगार आहे तसा. आणि गुन्हेगार आहे म्हणजे मला पण कुठली नाही कुठली सजा लागू झाली पाहिजे तर स्वतः होईल एवढं तुमच्याच्याने जेवढं प्रयत्न होईल तेवढं सजा द्यायचं का नाही तरी करू शकताय भाऊ बहिणीनं. कारण की कसं आहे, मी कोणासाठी काय करू शकत नाही. आणि मला कसं आहे, लोकांचं लुंबडून खाण्यात आणि मुंड्या मुरगळून खाण्यात ह्यात लय मला मजा येते. कारण की माझ्याच्याने काय मी करू शकत नाही आणि करू शकलो बी नव्हतो, करू शकणार बी नाही, आणि करू शकतोय का नाही काय सांगता बी येत नाही. कारण की आता त्याच्यामुळं कसं आहे, म्हणजे माझा तर विषय सोडून द्या, पण बाकीच्यांना तरी तुम्ही आपला पाठिंबा द्या, त्यांच्या तरी बरोबर कंपनी मागं राहावा. माझं काय, माझं माझं तर अस्तित्व संपवून गेलेलं आहे आणि आज आहे तर उद्या नाही असं झालेलं आहे. मी माझ्या म्हणजे कुठल्या गोष्टीत मी का नाही समज माझ्या कष्टाने कुठल्या केलेल्या नाही ते. पगार आले की त्याची हिसकावून घ्यायचो आयची. आणि राहिला विषय पैशाचा जर बोलायचं म्हणलं ना तर तिचा बंडल आणि माझा बंडल असा साईडला पडायचा. पण कधी रुपयाला आम्ही कोणाच्या हात लावला नाही. घ्यायचं जर असतं पैसे तर कवाच घेतलं असतं.
सांगायला लागला तुम्ही आवीला फसवल, पैसे घेईल, अमकं कर. अरे मला काय करायचंय ते कागदाचं चिटोऱ्याचं? हायजीब म्हणून लय बोट वळवळ करतात म्हणून लगेच येतंय टाकायला कमी. पण कसं आहे, आपलं माणूस जर देत असलं ना, आपलं माणूस आहे ना, आपलं माणूस जर तुम्हाला जर प्रोत्साहन देत असलं तर काय. आणि कसं असतं, एवढा मोठा रावणाचा अहंकार होता, रावणाचा बी आपल्याच माणसाने घात केला की संभाजीराजाचा कोणी केला? आपल्याच माणसाने घात केला. मग हे असं आहे.